नमस्कार नागरिकांनो, आता 25 नोव्हेंबर पासून आता तुम्हाला एलपीजी गॅस सिलेंडर व रेशन कार्डमध्ये आता मोठा बदल केलेला आहे. त्यामध्ये आता तुम्हाला एलपीजी गॅस सिलेंडर व रेशन कार्डवरती चार नवीन नियम लागू केले जातील. तर बघा मित्रांनो, आता कोणकोणते चार नियम आहेत या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आता मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन बघा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, सरकार 2025मध्ये 25 नोव्हेंबर 2025 पासून रेशन कार्ड आणि एलपीजी सबसिडी संबंधित चार प्रमुख नियम लागू करणार आहे आणि या बदलाचा परिणाम भारतातील कोट्यावधी कुटुंबावर होण्याची शक्यता आता मोठ्या प्रमाणात वर्तवली आहे. नवीन नियमाचा उद्देश अनेक पारदर्शकता आणणे, डुप्लिकेट लाभार्थ्यांना काढून टाकणे आणि कल्याणकारी योजनेचा खरोखरच कमी उत्पन्न असलेल्या शेतकऱ्यांना व कुटुंबांना लाभ देतील याची खात्री करणे आहे. तर बघा मित्रांनो, रेशन कार्ड आणि एलपीजी गॅस सिलेंडरची सबसिडी भारताच्या अन्न आणि इंधन समर्थक प्रणालीचा कणा असल्याने लहान धोरणात्मक सुधारणा देखील जमिनीवर लक्षणीकरण बदल घडवून आणू शकतात. या अद्ययावत नियमानुसार सरकार डिजिटल पडताळणी मजबूत करण्याचा, सार्वजनिक वितरण प्रणाली आता सुलभ करण्याचा आणि अनुदानित संसाधनाचा गैरवापर रोखण्याचा आता मोठ्या प्रमाणात प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, आता लबाडू लोक या योजनेतून लाभ न घेण्यासाठी म्हणून सरकारने या नवीन चार नियमाचे उल्लेखन केलेले आहे. अनेक कुटुंबे मासिक उदरनिर्वाहासाठी अनुदान, अन्नधान्य आणि स्वयंपाकाच्या गॅस सिलेंडरवर अवलंबून असतात. त्यामुळे हे धोरण अपडेट अत्यंत महत्त्वाचे आहे. लाभार्थ्यांची अचूक ओळख, जलद अनुदान हस्तांतरण आणि एक राष्ट्र एक रेशन प्रणालीच्या विस्तार यावर लक्ष केंद्रित केले आहे. आधार लिंकिंग असो किंवा बायोमेट्रिक पडताळणी असो किंवा अनिवार्य कागदपत्रे असो, प्रत्येक नियम फसवणूक कमी करण्यासाठी आणि सरकारी लाभापर्यंत सहज पोहोचावे सुनिश्चित करण्यासाठी डिझाईन केली गेली आहे. अंमलबजावणीची तारीख जवळच येत असताना रेशन कार्ड धारक आणि एलपीजी गॅस सिलेंडर ग्राहकांना राहण्याचा आणि सेवामध्ये व्यत्यय येऊ नये म्हणून सर्व आवश्यक कागदपत्रे पूर्ण करायचा आता सल्ला दिला आहे. तर मित्रांनो बघा, नंबर 1 आहे अनिवार्य रेशन कार्ड पडताळणीचा नियम. आता यामधला पहिला नियम आहे अनिवार्य रेशन कार्ड पडताळणीचा नियम. तर बघा मित्रांनो, लाभार्थ्यांच्या डेटाची अचूक सुनिश्चित करण्यासाठी सरकार आता प्रत्येक रेशन कार्ड धारकाला पडताळणी प्रक्रिया पार करण्याची आवश्यकता देत असेल. यामध्ये तुमचा आधार क्रमांक, तुमचा फोन नंबर असो, निवासी तपशील म्हणजे तुमचे राहण्याचे ठिकाण असो किंवा तुमच्या कुटुंबाची माहिती असेल. तर बघा मित्रांनो, या या माहितीची अपडेट करणे आता अनिवार्य ठरलेले आहे. पडताळणीची वेळ कालबद्दल असेल आणि ज्या व्यक्तींनी त्यांची तपशील अपडेट केली नाही त्यांचे रेशन कार्ड तात्पुरते किंवा कायमचे रद्द केले जाऊ शकेल. अधिकाऱ्याचा असा विश्वास आहे की डुप्लिकेट आणि अवैध कार्ड काढून टाकण्यासाठी हे पाऊल महत्त्वाचे आहे, जे सिस्टमवर भार टाकतात आणि पात्र कुटुंबापासून लाभ काढून टाकतात. पडताळणीमुळे मानसिक हक्काचे अचूक वितरण सुनिश्चित देखील होण्यास मदत होईल. तर बघा मित्रांनो, कुटुंबांना पडताळणी प्रक्रिया पूर्ण करण्यास मदत करण्यासाठी राज्यांनी स्थानिक मदत केंद्र आणि डिजिटल किऑस्क स्थापन करण्याची अपेक्षा आहे. लाभार्थ्यांना त्यांचा आधार नंबर, बँक पासबुक, पत्त्याचा पुरावा आणि जलद अपडेटसाठी मोबाईल नंबर यासारख्या आवश्यक कागदपत्रे बाळगण्यास प्रोत्साहन दिले गेले आहे. अनुदानानिश्चित अन्नदानाच्या न्याय वितरणास सामर्थ्य देणारा एक स्वच्छ आणि पारदर्शक डेटाबेस तयार करणे हा यामागील उद्देश आहे. लाखो स्थलांतरित वारंवार ठिकाणे बदलतात असल्याने अचूक कागदपत्रे कुटुंबांना देशातील कुठेही त्यांचे योग्य फायदे मिळत राहतील याची खात्री करण्यास आता सरकारने या पहिला नियमाचा मोठे पाऊल उचलले आहे. तर बघा मित्रांनो, आता ह्यो झाला एक नंबरचा नियम. आता नंबर 2चा नियम आहे, एलपीजी सबसिडीसाठी आता तुमचा आधार क्रमांक लिंकिंग आता असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे सुधारणापैकी एक म्हणजे एलपीजी सबसिडीसाठी तर तुमचा आधार बँक खाते जोडणे आता अनिवार्य ठरले आहे. जरी आधार एलपीजी कनेक्शनशी बराच काळ जोडलेला असला तरी नवीन नियमात एक अतिरिक्त आवश्यकता जोडली गेली आहे. लाभार्थ्यांनी त्यांच्या सक्रिय बँक खात्याशी समान आधार क्रमांक देखील जोडला पाहिजे. या लिंकिंग शिवाय कुटुंबांना अनुदानित सिलेंडरसाठी थेट लाभ हस्तांतरण डीबीटीद्वारे परतावा मिळणार नाही आणि त्याऐवजी त्यांना बाजारदराने एलपीजी खरेदी करावी लागेल. या उपाययोजनेचा उद्देश बनावट एलपीजी कनेक्शन दूर करणे आणि अनुदानित योग्य ग्राहकांपर्यंत पोहोचेल याची सरकार खात्री करणे हा आहे. गॅस एजन्सीचे ग्राहकांना SMS आणि स्थानिक घोषणेद्वारे सूचित करणे अपेक्षित आहे. तर बँकिंग लिंकिंग प्रक्रिया पूर्ण केलेल्या खातेदारांना स्मरणपत्रे पाठवू शकतात. लाभार्थ्यांनी त्यांच्या बँक खात्यात थेट भेट देऊ शकतात किंवा आधार तपशील अपडेट करण्यासाठी ऑनलाईन बँकिंग चॅनेल वापरू शकतात. एलपीजी सबसिडी पाईपलाईनबद्दल गळती कमी करणे, डीबीटी हस्तांतरणाची गती सुधारणे आणि अधिक सुरक्षित ओळख आधारित प्रणाली तयार करणे अपेक्षित आहे. शेवटच्या क्षणी येणाऱ्या समस्या टाळण्यासाठी ग्राहकांना 25 नोव्हेंबरपासून प्रक्रिया पूर्ण करण्याचा आता सल्ला देण्यात आलेला आहे. तर हा झाला नंबर 2चा नियम. तर नंबर 3चा नियम बघा. सगळ्यात महत्त्वाचा नंबर 3चा नियम आहे डिजिटल रेशन वितरण प्रणालीचा विस्तार. तर बघा मित्रांनो, सरकार रास्त भाव दरा दुकानामध्ये QR code किंवा स्कॅनिंग आणि बायोमेट्रिक प्रणालीद्वारे डिजिटल रेशन वितरणाचा विस्तार करण्याची तयार करत आहे. ही प्रणाली ओळख पडताळणीनंतरच रेशन दिले जाईल याची खात्री देते, ज्यामुळे बनावट नोंदणी, भुते लाभार्थी किंवा अन्नधान्य काळ्या बाजारात विकण्याची शक्यता आता कमी होणार आहे. उपकरणे आणि क्लीड डेटाबेसच्या मदतीने व्यवहार त्वरित रेकॉर्ड केले जातील, ज्यामुळे सार्वजनिक वितरण व्यवस्थेत अधिक पारदर्शकता आणि जबाबदारी निर्माण होणार. तर बघा काही मित्रांनो, पुढील काही महिन्यात राज्यात ताज्या रेशन दुकानात डिजिटल उपक्रमाने आणि सुधारित कनेक्टिव्हिटीने अपग्रेड करण्याची शक्यता आहे. डिजिटल पडताळणीमुळे ओळखणे, रेकॉर्डिंग गहाळ होणे, कमी वितरण आणि बनावट संरक्षणाच्या तक्रारी कमी होतील अशी अपेक्षा आहे. रेशन कार्ड धारकांना त्यांच्या मासिक कोटा गोळा करण्यापूर्वी आधार बायोमेट्रिक्स किंवा OTP पडताळणी वापरून प्रमाणीकरण करावे लागेल. हा उपक्रम आधुनिक आणि त्रुटीमुक्त कल्याणकारी वितरण प्रणाली तयार करण्याच्या भारताचा दीर्घकालीन दृष्टिकोनाला समर्थन देतो. तर मित्रांनो, हा झाला नंबर 3चा नियम. तर बघा मित्रांनो, नंबर 4चा सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे एक राष्ट्र एक रेशन कार्ड. तर मित्रांनो, नंबर 4चा आहे एक राष्ट्र एक रेशन कार्ड आता तुमची प्रणाली मजबूत करणे. तर बघा मित्रांनो, एक राष्ट्र एक रेशन कार्ड प्रणाली ही PDS फ्रेमवर्कमधील सर्वात मोठा सुधारणापैकी एक मोठा नियम. नियमानुसार नवीन नियम रेशन लाभाची आंतरराज्यीय आणि राज्यस्तरीय सुलभ करण्यासाठी हा लाभ अधिक मजबूत केला जाईल. हा अपडेटचा विशेषतः स्थलांतरित कामगार, रोजंदारी कामगार करणारे आणि रोजगार करणारे नोकरीमुळे अनेकदा स्थलांतरित होणारा कुटुंबांना फायदा होईल. लाभार्थी आता त्यांचा मूळ व जिल्हा पुरवठा मर्यादित न राहता भारतातील कोणत्याही रास्त भाव दुकानात, म्हणजे भारतातील कोणतेही रेशनचे दुकानात असले तर त्यांनी रेशन घेऊ शकतात.
तर बघा, जिल्हाधिकारी अपेक्षा आहे की वर्धित प्रणालीमुळे स्थानिक रेशन दुकानावरील विलंबित कमी होईल आणि कुटुंबांना ते जिथे राहतात किंवा काम करतात तिथे अन्नधान्य मिळवण्याची लवचिकता मिळेल. डिजिटल प्रणालीमुळे राज्यामध्ये रिअल टाइम स्वयं सुनिश्चित होईल, डुप्लिकेशनमुळे टाळता येईल आणि अचूक वितरण सुनिश्चित होईल. अधिकाधिक लाभार्थी या सुविधेवर अवलंबून असल्याने पोर्टेबिलिटी यंत्रणा देशभरात एकसंध आणि पारदर्शक रेशन वितरण चौकटी तयार करण्यास मदत करेल. अतिरिक्त सुविधा आणि त्यामागील अपेक्षता व परिणाम. नवीन नियमासोबतच सरकार रेशन कार्डधारकांना पुरवल्या जाणाऱ्या गहू, तांदूळ आणि डाळीसारख्या आवश्यक अन्नधान्याचे प्रमाण वाढवण्याचा विचार करत आहे. वेळेवर वितरण, लाभार्थ्यांचा विस्तार आणि अत्यंत गरीब कुटुंबांना अतिरिक्त आधार देण्यावर चर्चा सुरू आहे. घरगुती सक्षमीकरण सुधारण्यासाठी आणि कुटुंबामध्ये न्याय वितरण सुनिश्चित करण्यासाठी महिलांना रेशन कार्डाच्या प्राथमिक आधार म्हणून प्राधान्य दिले जाऊ शकते. तर बघा मित्रांनो, दरम्यान समानता राखण्यासाठी सरकार नोकर आणि करदात्यांना या लाभापासून वेगळे केले जाऊ शकते. या बदलाचा एकूण परिणाम खऱ्या लाभार्थ्यावर सकारात्मक होण्याची अपेक्षा आहे. डिजिटल पडताळणी आणि आधार बँक लिंकिंगमुळे अनुदान हस्तांतरण जलद आणि अधिक सुनिश्चित होईल. तर कडक देखरेख, काळा बाजार आणि चोरी कमी होईल. तर स्थलांतरित कुटुंबांसाठी प्रवेश मजबूत करणे हा एक मोठा दिलासा आहे. या सुधारणा पारदर्शक, जबाबदारी आणि तंत्रज्ञान चालित कल्याणकारी प्रणालीकडे आणखी एक पाऊल उचलले टाकतात. हा व्हिडिओच्या माध्यमातून सार्वजनिक सुनिश्चितता, उपलब्ध माहिती आणि सामान्य सरकारी मार्गदर्शक तत्परता आधारित आहे. अचूक तपशीलसाठी लाभार्थी अधिकृत आपल्या सरकारची सूचना पाहाव्यात किंवा त्यांच्या स्थानिक अन्न आणि नागरी पुरवठा विभागाशी संपर्क साधावा. तर नागरिकांनो, तुम्ही लवकरात लवकर या चार नियमाचे पालन करा व त्वरित तुमच्या एलपीजी गॅससाठी किंवा आपल्या रेशन कार्ड संदर्भात माहितीसाठी लवकरात लवकर ह्या चार नियमाचे पालन करा. तर नागरिकांनो, असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब.